आज मी तुम्हाला एक अशी साधी पद्धत परिणामकारक सांगणार आहे जी तुमचं जीवन हळूहळू बदलू शकते. ही पद्धत वापरून तुम्ही तुमच्या आयुष्यात अधिक आत्मविश्वास, सकारात्मकता आणि यश आकर्षित करू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला रोज करायचं आहे फक्त एवढंच आहे, झोपण्याआधी फक्त 5 मिनिटं स्वतःसाठी राखून ठेवणं. झोपण्याआधीचा काळ मेंदूसाठी खास असतो. त्यावेळी आपला मेंदू शांत तरंगत असतो. तरंगामध्ये अल्फा थिटा ब्रेन वेव्हजमध्ये प्रवेश करतो. हे अशी अवस्था आहे ज्यामध्ये नवे विचार, नवे विश्वास आपल्या मनात सहजपणे रुजतात. चेतन मन आणि अवचेतन मन. मानसशास्त्र सांगतं की आपल्या मनाचे दोन स्तर असतात. पहिला चेतन मन, जेव्हा आपण जाणीवपूर्वक विचार करतो, योजना आखतो, निर्णय घेतो, तेव्हा चेतन मन कार्यरत असतं. याची क्षमता मर्यादित असते. दुसरा अवचेतन मन, आपल्या सवयी, भावना, विश्वास, आठवणी हे सगळं अवचेतन मनात साठलेलं असतं. दैनंदिन आयुष्यात आपोआप घडणाऱ्या अनेक गोष्टी, जसं पापणी लावणं, श्वास घेणं, अवचेतन पातळीवरच होत असतं. संशोधनानुसार आपल्या बऱ्याच कृती आणि निर्णयावर अवचेतन मनाचा मोठा प्रभाव असतो. म्हणजेच आपण जाणीवपूर्वक काय करतो यापेक्षा आपलं मन नकळत काय मानतं यावर आपल्या आयुष्याची दिशा अवलंबून असते. समस्या कुठे आहे? आपल्या लहानपणापासून आपण अनेकदा नकारात्मक वाक्य ऐकतो. तुझ्यामुळे नाही होणार, मोठी स्वप्न बघू नकोस, हे तुझ्या आवाक्यात नाही, अशा वाक्यांचा ठसा अवचेतन मनावर बसतो आणि मोठं झालं आपल्याला काहीतरी करण्याचा प्रयत्न केला तरी आतूनच अडथळे निर्माण होतात. उपाय काय? झोपण्यापूर्वी क्षण म्हणजे अवचेतन मनाची नवी दिशा देण्याची संधी आहे. त्या काही मिनिटात तुम्ही जाणीवपूर्वक सकारात्मक विचार, उद्दिष्ट आणि स्वप्न मनात भरले तर हळूहळू जुनी नकारात्मक छटा पुसली जाते. हे करण्याच्या दोन सोपे उपाय मार्ग आहेत. पहिला, सकारात्मक घोषणावाक्य, अफर्मेशन्स. तुमच्या ध्येयाशी निगडीत सकारात्मक वाक्य रेकॉर्ड करा किंवा लिहून ठेवा आणि झोपण्यापूर्वी रोज स्वतःला ऐकवा. दुसरी, कल्पनाशक्ती, व्हिज्युअलायझेशन. डोळे मिटून स्वतःला त्या ध्येयावर पोहोचलं पहा, जणू ते यश तुमचं झालंच आहे अशी अनुभूती घ्या. संशोधन असंही सांगतं, सातत्याने सकारात्मक विचार मनात पेरल्याने आपलं वागणं, निर्णय घेणं आणि आयुष्याकडे बघण्याची दृष्टी बदलते. शेवटचं महत्त्वाचं सूत्र, ही पद्धत फक्त एक दिवस करून परिणाम दिसणार नाहीत. जशी वर्षानुवर्षे नकारात्मक गोष्टी मनात ठसल्या आहेत तशाच त्या बदलण्यासाठी थोडा काळ लागतो, पण सातत्य ठेवलं तर परिणाम नक्की जाणवतील. म्हणूनच मित्रांनो, हा जादू वेळ, हा महत्त्वाचा वेळ वाया घालू नका. आजपासून झोपण्यापूर्वी 5 मिनिटं स्वतःसाठी द्या. हळूहळू तुम्हाला जाणवेल तुमचं मन हलकं होतंय, विचार सकारात्मक होत आहेत आणि आयुष्य बदलण्याची दिशा बदलतीये.